लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी दोनशे एकाहत्तर चंदगड विधानसभा मतदारसंघात उत्साह दिसून आला. दुपारी एक पर्यंत इथल्या मतदानानं सदतीस पूर्णांक पंधरा इतकी टक्केवारी गाठली होती. दुपारच्या सत्रातील उन्हाचा कडाका लक्षात घेता अनेक गावातील मतदारांनी सकाळच्या टप्प्यातच मतदानासाठी जाणं पसंत केलं. सायंकाळी उन्हाची तीव्रता कमी झाल्यानंतर मतदारांनी केंद्रावर उपस्थिती लावली होती. Kolhapur लोकसभा मतदारसंघांतर्गत दोनशे एकाहत्तर चंदगड विधानसभा मतदारसंघात शांततामय वातावरणात निवडणूक प्रक्रिया पार पडली. चंदगड मतदारसंघात एकूण तीन लाख सतरा हजार नऊशे बावीस मतदार असून त्यामध्ये एक लाख एकोणसाठ हजार सातशे बहात्तर पुरुष तर एक लाख अठ्ठावन्न हजार एकशे बेचाळीस स्त्री मतदार आहेत. गडहिंग्लज तालुक्यात एकशे अडतीस, चंदगडला दोनशे तर आजरा तालुक्यात बेचाळीस अशा एकूण तीनशे एक्क्याऐंशी केंद्रांवर सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. त्यापैकी खणदाळ, तडशिनहाळ आणि कोळिंद्रे या ठिकाणी आदर्श मतदान केंद्र बनवण्यात आली होती. तर भडगाव इथल्या मतदान केंद्राची जबाबदारी महिला कर्मचाऱ्यांनी सांभाळली. खणदाळ केंद्र पूर्णपणे युवा संचलित होतं, तर अडकूर केंद्र दिव्यांग कर्मचाऱ्यांनी संचलित केलं. मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. रांगेत उभारणाऱ्या मतदारांसाठी सावलीची व्यवस्था केली होती. तर दिव्यांग, वयस्क, आजारी आणि गरोदर माता मतदारांसाठी स्वतंत्र प्रतीक्षा खोलीची व्यवस्था केली होती. प्रत्येक मतदान केंद्रावर रॅम्प आणि व्हीलचेअरची व्यवस्था होती. गडहिंग्लज तालुक्यातील ऐनापूर इथल्या मतदान केंद्रावर बालस्नेही केंद्राची उभारणी करण्यात आली होती. अत्यंत आकर्षक रचना करून या केंद्राची निर्मिती केल्यानं हे मतदान केंद्र लक्षवेधी ठरलं.